नमस्कार, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप सारं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे विद्या नरेश टॅलेंट. तर आज आपण बघणार आहोत हिवाळ्यामध्ये खाल्ला जाणारा गाजराचा हलवा, जो सगळ्यांना खूप आवडतो, पण करायला खूप कठीण असल्यामुळे भरपूर गृहिणी हे करत नाहीत, कारण की गाजरं किसण्यासाठी आणि त्याच्यासाठी खूप वेळ लागतो. पण काही गोष्टी अशा असतात ना, ज्या वेळ आपण कुठल्याही कामाला देतो तर ते काम एकदम छान आणि मस्तच होतं. म्हणून गाजराचा हलवा आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. आणि अशा पारंपरिक पद्धतीचा जो गाजराचा हलवा जर आपण केला ना, तर खरंच आपल्या शरीरासाठी तो पण खूप चांगला आहे आणि तुम्हाला टेस्टही खूप छान लागेल. म्हणून मी आज तुमच्यासाठी पारंपरिक पद्धतीचा गाजराचा हलवा कसा करायचा हे आज सांगणार आहे ह्या रेसिपीमध्ये. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघा, मी गाजरं छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि मग ती किसून घेतलेली आहेत. ही बघा, माझी गाजरं आहे 1.25 किलो, म्हणजे 1 किलो आणि थोडे वरती. आणि इथे मी कुकरमध्ये 2 चमचे आपलं तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये आपल्याला छान असे गाजराचा जो किस आहे तो भाजून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, गाजरातलं जे पाणी असतं ना ते थोडं सुकतं आणि मग गाजरांच्या हलव्याला चव जी येते ती एकदम खूप छान आणि अप्रतिम येते, आपल्याला खूप टेस्टी लागते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने थोडंसं मी झाकण ठेवलं होतं, 4 ते 5 मिनटं मी असेच किसलेले गाजर कुकरमध्ये टाकून हलवत राहिली आणि एकदम फ्लेम जी गॅसची होती ती एकदम कमी होती. ह्या कमी गॅसच्या फ्लेमवरच तुम्हाला गाजरं आपले जो हलवा आहे तो असा बनवायचा आहे. कारण की कसं असतं, जर आपण जास्त फ्लेम केली तर गाजराचा हलवा आपला जळू शकतो किंवा चटकू शकतो थोडासा खाली. म्हणून आता 1 लिटर दूध मी याच्यामध्ये घालते आहे, कारण की आता बघू शकतो मी पाणी पूर्ण गाजराचं सुकलेलं होतं किसचं त्या, तर त्याच्यामध्ये मी 1 किलो दूध घालते आहे, जेणेकरून आपला गाजराचा हलवा एकदम टेस्टी येईल. जर तुम्हाला याच्यामध्ये खवा वगैरे घालायचा नसेल तर तुम्ही 2 लिटर दूध पण याच्यामध्ये घालू शकता, जेणेकरून तरी पण हा खूप छान हलवा असा तयार होतो पारंपरिक पद्धतीचा. पण माझ्याकडे खवा आहे जो मी 200 ग्राम आणलेला आहे, तर तो मी घालणार आहे, पुढे तुम्हाला दिसेलच रेसिपीमध्ये. तर आता त्याच्यामुळे मी फक्त 1 लिटर दूधच याच्यामध्ये घातलेलं आहे. तर 1 लिटर दूध एवढ्या हलव्याला खूप छान होतं आणि व्यवस्थित पण होतं. तर आता तुम्ही बघू शकता आपल्याला दूध याच्यात चांगले गाजर याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. या दुधामध्ये जोपर्यंत दूध आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं छान असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपला हलवा खाली म्हणजे चटकणार नाही किंवा जळणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा असं हलवतच राहायचं आहे, थोड्या थोड्या वेळाने बघत राहायचं आहे, त्याला चेक करत राहायचं, म्हणजे गाजर आपले व्यवस्थित जितके छान गाजर शिजतील ना तितकं छान हलवा होतो. आणि प्लीज जर तुम्ही गाजराचा हलवा करत असणार तर गॅसवरती कुकरला सिटी लावून घेऊ नका, त्याने काय होतं ना लवकर ती गाजर एकदम गाळ होऊन जातात आणि मग जी आपल्या याला जी चव यायची गाजराच्या हलव्याला ती येत नाही. म्हणून असंच करा, सिटी न लावताच असंच करा. तर बघा खूप छान टेस्ट होते. आता मी एक वाटी साखर याच्यामध्ये घातलेली आहे. आमच्या घरी मीडियमच गोड लागतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता बघा दूध तर सगळं आटलेलं होतं, पण आपण त्याच्यामध्ये साखर घातली, त्याच्यामुळे हलव्यामध्ये थोडंसं पाणी म्हणजे पाणी सुटलेलं आहे साखरेचं. तर तुम्ही अशा पद्धतीने पाणी सुटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खवा घालायचा आहे. आता बघा मी 200 ग्राम जो खवा घेतला होता तो असं चुरून मी त्याच्यामध्ये घातलेला आहे, जेणेकरून आपल्या हलव्याची टेस्ट जी होणार आहे एकदम खूप छान आणि मस्त होणार आहे. बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने जर आपण गाजरांचा हलवा बनवला तर घरातल्याच लहान मोठ्यांपासून सगळ्यांनाच हा हलवा खूप आवडेल आणि हा हलवा 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये आपण स्टोअर करू शकतो आणि खाऊ शकतो. तर बघू शकता असं तुम्हाला पण खवा टाकल्यानंतर असं हलवत राहायचं आहे, म्हणजे तो खवा त्या हलव्यामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स होईल. आणि मग बघू शकता आता तुम्ही किती छान टेस्ट येणार आहे ह्या हलव्याची. तर तुम्ही बघू शकता तोंडाला पाणी सुटतंय खरंच, आणि वास तर सगळ्या घरामध्ये दरवळतोय या हलव्याचा. बघू शकता अशा पद्धतीने मार्केटमध्ये जर आपण असा हलवा घ्यायला गेलो तर त्याच्यामध्ये खूप मिलावट असते, खूप काही काही पदार्थ मिसळलेले असतात, त्याच्यामुळे घरीच तुम्ही असा हलवा बनवा. आता तो हलवा तयार झालेला आहे, पण मी त्याच्यामध्ये आता थोडंसं वेलची पूड मी कुटून घालते, कारण की मला वेलची पूड लगेच कुटूनच घातलेली आवडते, म्हणून मी मार्केटमधली जास्त पावडर वापरत नाही. तर अशा पद्धतीने वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला जर अवेलेबल असेल तर तुम्ही बाहेरची मार्केटची पण वेलची पूड पावडर वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये थोडे बदामाचे काप मी कापून घेतलेले आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर काजूचे काप पण तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने अप्रतिम आणि टेस्टी हेल्दी असणारा गाजराचा हलवा आपला रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने एकदम छान मी ह्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून खा या हिवाळ्यामध्ये गाजराचा हलवा. तर चला बाय, धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहिल्याबद्दल बाय.